आज लोक मुली सुद्धा देतात कोणाला? नोकरीवाल्याला. मुलाला शेती आहे, पाच पन्नास एकर शेती आहे, मुलाला माहिती आहे शेती करणाऱ्या मुलाला मुलगी देत नाहीत, म्हणून तो मुलगा नोकरी शोधत शहरात जातो. गावाकडे शेती पडाक पडते, इकडे पंधरा वीस हजार महिन्यानं पगारानं काम करतोय. पण सांगायचं मला एकच, तरुण मंडळीला सुद्धा, पहिल्या काळात मुली दिल्या जायच्या, आताही विचारतात शेती आहे का? शेती असेल तर पोरगी देऊ, पण मुलाला नोकरी पाहिजे आणि मुलगी शेतात जाणार नाही. शेवटची पिढी राहिली आता शेती करणारे, त्या माणसाला जपणं फार गरजेचं आहे. तरुण मंडळींनी शेती करणं फार गरजेचं आहे. पैसा कमवणं चालू राहील, व्यवसाय करणं चालू राहील, पण ज्या दिवशी ही शेती करणारी शेवटची पिढी संपून जाईल ना, त्या दिवशी मात्र पैसा कामाला नाही येणार आहे, पैशानं पोट नाही भरणार आहे. त्या दिवशी अन्न पिकवणारा शेतकरीच पाहिजे. शेती केल्याशिवाय पर्याय नाहीये. पोट कसं भरवलं जाणार आहे? अहो, दीड लाख रुपये.